दरवेळेला आपण इडल्या खातो त्यासुद्धा गोल, पण आपण ह्या व्हिडिओमध्ये खाणार आहोत चौकोन इडल्या, म्हणजे इडलीचा छोटा भाऊ. तर इथं घेतला आहे तीन वाट्या तांदूळ, छोटी वाटी घेतली होती, त्याच वाटीने एक वाटी उडीद डाळ आणि अर्धी वाटी घेतली हरभरा डाळ. हे सर्व मिश्रण आहे ना दोन ते तीन वेळा खास खास पाण्यानं धुवून टाकायचं आणि धुतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं भिजण्यासाठी. आणि हे तांदूळ, उडीद डाळ आणि हरभरा डाळ आहे ते पाच सहा तासासाठी भिजून द्यायची. बघा भिजल्यानंतर किती छान फुगलं आहे आणि असं टुमटुमे फुगलेलं हे मिश्रण आहे ना माझ्या भाऊजापाशी नेऊन दिलं आहे. तर अशी कामं आहेत ना मी माझ्या वहिनीला भाऊजाला देते. घरामध्ये आपल्या वहिनींना असं थोडंसं जाच केलाच पाहिजे, थोडं थोडं कामं लावलीच पाहिजे त्यांना, आपल्या नंदांचा तेवढा अधिकारच आहे. तर इथं बघा छान असं हे जे भिजलेलं मिश्रण आहे ते छान असं मिक्सरमध्ये बारीक करायचं. आपण डोसा करताना हे पीठ आहे तर थोडंसं बारीक असं भरडून घेतो किंवा इडल्या दरवेळेला बारीक करून घेतो ना तरीसुद्धा आपण थोडंसं मोठंसं ठेवतो, पण हे सुद्धा पीठ त्याच पद्धतीनं आंबोळीपेक्षा थोडंसं मोठं ठेवावं लागतं पीठ. मग हे आता छान पीठ आहे ते एका टोपामध्ये काढून घेतलं आहे आपण. तो हे पीठ आहे ना फुगलं जातं, त्यामुळे भांडं थोडंसं मोठं घ्यायला विसरू नका. तर हे असं बघत आहात व्हिडिओमध्ये माझ्या हाताचा तुम्हाला दाखवत आहे, थोडंसं खरबरीत असं पीठ आहे आणि अशाच पद्धतीने हे बारीक करून घेतलं आहे. आणि तुम्हाला झटपट इडली ह्या करायचं असेल ढोकळा, आपल्या इडलीचा छोटा भाऊ किंवा मिनी इडली ही करायची असेल तर आम हे आंबण्यासाठी मी घातलं आहे दोन चमचा दही, म्हणजे हे छान लवकर आंबलं जातं आणि हे जे पीठ आहे ना आमसर असं छान असं लागते आणि ही जी इडलीसुद्धा छान टेस्टी लागते बरं का. आणि दही घालून हे मिश्रण आहे ना हे बाजूला ठेवायचं एक तीन चार तासासाठी. तर तुम्ही सात आठ तासांना करणार असाल तर दही घालायचं गरज नसते बरं का. तर मी तीन तासानंतर करायला घेतलं आहे, त्यामुळे दही घातलं आहे आणि दही घातल्यानंतर तुम्हाला रिझल्ट पुढं बघू शकता. पीठ छान असं फ्लफी झालं आहे. जे इडलीचं पीठ असतं, डोशाचं पीठ असतं, आप्याचं पीठ असतं ना त्याच पद्धतीने हे पीठ तयार झालं आहे. एकदम फ्लफी, दही घातल्यानंतर आंबूस आणि फ्लफीसुद्धा होतं. आता हे पीठ आहे ना काय करायचं, ह्यामध्ये काही घालायची गरज नसते, सोडा इनो वगैरे काही नाही. ह्या पिठामध्ये डायरेक्ट घालायचं मीठ आणि नंतर लगेचच शिजवायला टाकायचं. म्हणजे आपला हाय ना इडलीचा छोटा भाऊ एकदम फुगतो, फ्लफी होतो आणि टेस्टला सुद्धा जबरदस्त लागतो. तुम्ही आपल्या घरामध्ये ढोकळा तयार करतो तर तुम्ही ह्यामध्ये ह्याच पद्धतीचा ढोकळा केला तरीसुद्धा चालतो किंवा मिनी इडलीसुद्धा तरीसुद्धा चालते. पण मी हे करत आहो मी ढोकळ्यासारखाच प्रकार करत आहे, फक्त फोडणीवरनं देणार नाही. तर इथं घेतलं आहे ताट, ताटाला तेल लावून घ्यायचं, मीठ घातलं होतं त्या बॅटरमध्ये आणि ह्या बॅटरमध्ये हे बॅटर बदक दिशेनं ओतून द्यायचं ह्या ताटामध्ये. माझं चुकून काय झालं, जास्त ओतलं गेलं, दोन ठिकाणी करायला पाहिजे होतं. तर हे एकदमच असं ओतून घेतलेलं बॅटर चांगलं असं बघतानाच बघू बघू शकता एकदम फ्लफी असं झालं आहे. मी दही घातलं होतं, ही मात्र ट्रिक लक्षात ठेवा. दरवेळेला आपण इडली आणि ज्याच पद्धतीने करतो त्याच पद्धतीने प्रोसेस आहे, फक्त मी झटपट केलं आहे, म्हणजे दही घालून हे जरा बॅटर लवकरच फुलवलं घेतलं आहे, फुलवून घेतलं आहे.
तर पाटी घेतले, ताट आहे मोठं त्यामुळे मी तर पाटी आहे गरम करून घेतले, त्यामध्ये वाटी ठेवली आहे. तर ही वाटी बसना म्हणून दुसरी वाटी इथं ठेवली आहे मी. एकदम हाताला चटका बसला माझ्या, गरम होतं त्यामुळे ठेवताना सावकाश ठेवा. त्यावर ठेवली परात आणि एक पंधरा ते वीस मिनटं वाट बघत बसायची आपण, हे फुगत्याली इकडं तिकडं काय तर. तर ह्याबरोबर खाण्यासाठी तुम्ही खोबऱ्याची चटणी, टमाटर सॉस, हिरवी चटणी असे पदार्थ खाल्ले तरीसुद्धा चालतात. ज्या इडलीबरोबर खातो, ढोकळ्याबरोबर खातो त्याच पद्धतीनं किंवा लसणाची चटणी केली तरीसुद्धा मस्त लागते. तर मस्त असं हे झालं आहे बघा, फुगलंसुद्धा आहे. थोडंसं जास्त बॅटर घातल्यामुळं हे असं एकदम समुद्रासारख्या लाटा आल्या त्याला. तुम्ही जास्त बॅटर घालू नका असा. आणि शिजल्यानंतर ह्यात लगेचच गॅस बंद करायचा आणि थंड झाल्यानंतर ह्याचे काप करून घ्यायचे. आणि मस्त असं हे झाले आहे रेसिपी तयार. अगदी कायमच्यासारखीच आहे, फक्त जरा वेगळा फरक पडला आहे मी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, साधी सिंपल, तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. अगदी सोपी आहे, कोणीही बनवलं अशी. तर जाता जाता आपल्या सोनाली किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी सुद्धा कंजूशी केली आहे, इथं टमाटर सॉस घेतला आहे खायला, कधी चटणी करायची म्हणून. तुम्ही अजिबात असं करू नका, खोबऱ्याची चटणी करा. आणि जाता जाता सोनाली किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र आपल्या सोनाली किचनला विसरू नका. धन्यवाद.